सातपुते त्याच्या हार्टची ओपन सर्जरी होती. कुठे पण म्हणजे जास्त क्रिटिकल असल्यामुळं इकडे होत नव्हतं, परंतु आम्हाला जहांगीर हॉस्पिटल आणि दगडूशेठच्या मार्फत भरपूर काही सेवा झाल्यामुळे स भरपूर जणांनी मदत केली.
आम्ही दगडूशेठचे आभार मानतात की आम्हाला बोलवले इकडे. आमची संबंध फार फार वर्षाची संबंध आहे. दुसरी वेळ मी आलो आहे इथे आणि गणपती महाराजचा आशीर्वाद हे मुल मुलग्यां <clears throat> मुलग्यांवर आहे की त्यांचं त्यांनी त्यांना व्यवस्थित केले. गणपती महाराजचा आशीर्वाद आमच्या डॉक्टरांवर आहे की त्यांचा हात चांगला चालवला आणि हे मुलग्यांना आता आम्ही आता एवढी व्यवस्थित बघू शकतात.
माझं नाव अभिजित विजय देवकर. माझा मुलगा समर्थ देवकर, तो साडेतीन वर्षाचा आहे. त्याला हृदयाला खूप मोठे होल होते, त्याचं क्रिटिकल होतं. तर मला दगडूशेठ आणि जहांगीर हॉस्पिटलतर्फे मदत भेटली. मी खूप खूप आभार मान्य करतो.
माझं नाव विनोद सावंतवाडकर. मी जहांगीर हॉस्पिटलमध्ये सी ई ओ म्हणून कार्यरत आहे. अ, सर्वप्रथम अ, दगडूशेठ संस्थेचं फार फार आभार, कारण because of them I think so we have been able to provide good services to the needy people. We would require such kind of more and more associations to come forward. As a hospital, we have been working very hard. Our entire team of doctors, paramedic and all the administrators work very hard to provide good services to the people. But Dagdusheth Sansthan has been with us since very long time. And असे संस्थानामुळे आपल्याला खूप ऊर्जा भेटते. आता इकडनं आपण जाताना पण आपले डॉक्टर आणि आमचे जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टीम आहे ती शंभर टक्के जास्त एनर्जीमध्ये जाणार. आणि त्याचबरोबर हे जे दोन छोटे बाळ त्यांना आपले आपण ऑपरेशन केलं त्यां त्यांना आणि त्यांच्या पॅरेंट्सला पण congratulations and I wish them all the very good health and a good life. And thank you so much once again to Dagdusheth Sansthan and all their trustees and uh, their office bearers and the uh, social worker team of Jehangir Hospital. Thank you so much.
Jai Ganesh. Me doctor Ashok Ghune, Jehangir hospital senior surgeon senior मी मी आज येथे जे दगडूशेठ गणपती बाप्पाच्या समोर आमच्या दोन लहान मुलांची आरती आम्ही इथं केलेली आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे हे अत्यंत अवघड शस्त्रक्रिया होत्या. हा जो शिवाज्ञा सातपुते, वय वर्ष एक वर्ष, हे जे अत्यंत क्रिटिकल आहे आजार होता, congenital cyanotic congenital cyanotic heart disease, tetralogy of Fallot, pulmonary stenosis, A S D, V S D असे ह्याला भयंकर आजार होते. अत्यंत क्रिटिकल सर्जरी होती. ऑपरेशनला खर्च पाच लाख चोवीस हजार होता.
हा ऑपरेशन कुठंच होत नव्हतं, परंतु त्यांना दगडूशेठ गणपतीमधून आमच्या हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. त्यामुळे आम्ही ह्या मुलाचे ऑपरेशन यशस्वीपणे करू शकलो, मोफत करू शकलो. हा मुलगा जवळजवळ नऊ दिवस व्हेंटिलेटरवरती होता. इतकी याची कंडिशन खराब खराब होती, परंतु जहांगीर हॉस्पिटलच्या टीममुळे व डॉक्टरांच्या अथांग प्रयत्नामुळे, श्री गणपती गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे या मुलाला नवीन जीवदान मिळालं. त्यामुळे आम्ही खूप खूप आभारी आहोत बाप्पाचे, सर्व टीमचे. दुसरं म्हणजे समर्थ देवकर, वय वर्ष तीन, याला A S D closure, pulmonary stenosis व हायपरटेन्शन आजार होता. अत्यंत क्रिटिकल ऑपरेशन होतं हे. पैसे नव्हते दोघांच्या, दोघाही मुलांकडे पैसे नव्हते, पैशाचा दोघांना निधी अभाव होता. परंतु आमच्या जहांगीर हॉस्पिटलमधून त्याला आम्ही निधी जमा करून दिला व हे ऑपरेशन टोटली मोफत यशस्वीपणे पूर्णपणे केले. दगडूशेठ गणपती मंदिरामधून गेल्या वर्षभरात अठरा मुलं आलेले आहेत आमच्याकडे व त्यांचे ऑपरेशन आम्ही मोफत करू शकलो. आता श्री दगडूशेठ गणपती मंदिरचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. त्यांच्यामुळे हे पेशंट आमच्याकडे गरीब गरजू महाराष्ट्रातून सर्व पेत पेशंट येतात व आम्ही त्यांना उत्तम प्रकारे सेवा देऊ शकतो, त्यांचे ऑपरेशन मोफत करू शकतो. तरी माझे तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे की असे कोणी गरजू पेशंट असतील महाराष्ट्रातली, आपण कधीही आमच्याकडे पाठवा, आम्ही त्यांना उत्तम सेवा देऊ. श्री गणेशाची कृपा आमच्यावर आहे, त्यामुळे आपण त्यांचे ऑपरेशन मोफत यशस्वीपणे करू शकतो. जय हिंद.
आपण वेगवेगळ्या रुग्णांना दगडूशेठच्या वतीने आणि समाजातील जी प्रथितयश हॉस्पिटल्स आहेत त्यांच्या वतीने विनामूल्य सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि या सेवेचाच एक भाग म्हणून ज्या दोन छोट्या मुलांना जहांगीर हॉस्पिटलमध्ये आपण हृदयाच्या शस्त्रक्रिया करून दिल्या, ते दोघी दोन्ही फॅमिली ह्या ग्रामीण भागातल्या आहेत. अतिशय हालाकीची परिस्थिती त्या दोन्ही कुटुंबियांची आहे आणि ती दोन छोटी बालकं, त्यांच्या हृदयावर जी शस्त्रक्रिया आहे ती नेहमीची नव्हती, ती अतिशय क्लिष्ट होती आणि त्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली जहांगीर हॉस्पिटलच्या ही अतिशय यशस्वीरित्या पार पडलेली आहे, ज्याचा खर्च जवळजवळ आठ ते साडेआठ लाख रुपये एका सर्जरीला हा येत असतो. परंतु the Shrimant Dagdusheth Halwai Ganpati Trust आणि जहांगीर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने जहांगीर हॉस्पिटलनी ही ह्या सर्जरी विनामूल्य करून दिलेल्या आहेत आणि त्या दोन लहान बाळांच्या चेहऱ्यावर एक हास्य त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि त्या कुटुंबालाही खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने हे सगळं घडलं आहे आणि समाजामध्ये असे जे पेशंट्स आहेत की ज्यांना प्रतिकूल परिस्थिती आहे परंतु उपचार घेणं किंवा शस्त्रक्रिया करणे शक्य नाही, त्यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या ऑफिसमध्ये संपर्क साधावा आणि ह्या माध्यमातून जमेल तेवढी सेवा करण्याचा निश्चितपणे प्रयत्न हा दगडूशेठच्या वतीने आम्ही करत राहू. धन्यवाद. जय गणेश.